Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
मदतीशिवाय शाळेचा कायापालटाची तयारी, माजी विद्यार्थी उभारणार क्रीडा संकुल व आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा. आजची पिढी अभ्यासात हुशार आहे हे मान्य, पण हातात मोबाईल आला की बुद्धीला सुट्टी आणि अंगाला निवृत्ती. डोळे स्क्रीनवर, मान खाली आणि मन कुठेतरी नेटवर्क शोधत फिरत असते. पालक विचारतात, मुलं बाहेर का जात नाहीत? आणि मुलं उत्तर देतात, बाहेर नेटवर्क नाही. याच प्रश्नावर उत्तर शोधण्याचा प्रामाणिक प्रयत्न म्हणजे गॅजेट फ्री अकॅडमी. ज्या शाळेच्या आवारात आम्ही हा प्रकल्प सुरू केला, त्याच महानगरपालिकेच्या शाळेचे आम्ही माजी विद्यार्थी असून ज्या शाळेने आम्हाला घडवले, मोठे केले, त्याच शाळेबद्दल आपले काही उत्तरदायित्व समजून आमची शाळा स्वच्छ, सुंदर, चांगली राहावी आणि चांगले उपक्रम राबवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही याच ठिकाणी या अकॅडमीची सुरुवात केली व यशस्वी वाटचाल अविरतपणे सुरू आहे. या सहा वर्षात आमच्या स्वतःच्या दोन फुटबॉल टीम, मुलींची क्रिकेट टीम, कबड्डी व खो खो यांचे प्रशिक्षण वर्ग यांच्या माध्यमातून नियमित व्यायाम घेणे, त्यांच्याकडून सराव करून घेणे हे सातत्यानं चालू आहे. यावेळी सहाव्या वर्धापन दिनानिमित्त सदस्यांना एकशे पन्नास झिप्परचे वाटप करण्यात आले. गॅजेट फ्री हावर्स अकॅडमीचे संस्थापक निश्चल मोरे, राकेश गायकवाड, महेश देशपांडे, राजू पावले, प्रवीण जाधव, निलेश खोलम, Dominic Samuel, Nelson Samuel, Shailendra Bhavsar, Riyaz Inamdar, Balasaheb Kalapure, Ashish Jadhav, Abhay Sangle, Sagar Gore, Amit Kate, Abdul Mulla, Yogesh Kholam, Nazim Shaikh, doctor Sushilkumar Shinde, Mangesh Yerunkar, Ganesh Shelar, Aloysius Ignatius, Suresh Patil, Anil Bhosale, Nitin Bhavsar, Prashant Khatri आदींनी या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले. ज्या महापालिकेच्या शाळेने आम्हाला घडवलं, आज ती शाळा बदलायची जबाबदारी माजी विद्यार्थ्यांनी घेतली आहे. सरकारची वाट न पाहता सी एस आर आणि स्वश्रमातून शाळेचा कायापालटाची तयारी सुरू आहे. याबद्दल सविस्तर निवेदन सौ संगीता घोडेकर, प्रशासन अधिकारी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांना देण्यात आले. मोबाईल आणि सोशल मीडियात अडकलेल्या मुलांना मैदानाकडे वळवण्यासाठी गॅझेट फ्री अकॅडमीची सुरुवात झाली. आज फुटबॉल, क्रिकेट, कबड्डी, खो खो दोनशेपेक्षा जास्त कुटुंबांचा विश्वास या उपक्रमासोबत आहे. आता पुढचं स्वप्न मोठं आहे, सुसज्ज क्रीडा संकुल आणि आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा. अभ्यास, कौशल्य, शिस्त आणि व्यक्तिमत्व विकास सगळं एका छताखाली. ही फक्त शाळेची गोष्ट नाही, ही आहे ऋण फेडणाऱ्या माजी विद्यार्थ्यांची कहाणी.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.